मित्रांनो, जय भीम, जय संविधान. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारीला आहेत आणि सर्वच राजकीय पक्ष हे अ, उमेदवारी म्हणून लढत आहेत. आज प्रभाग सतरामध्ये People's Party of India Democratic पक्षाचे अधिकृत उमेदवार अ, दिलीप रमेश झलके आणि सोनाली बाबूलाव बाबूलाल पांडे, ओपुल रामदास तामगाडगे हे उमेदवार अ, उभे आहेत. आज आपण त्यांच्याशी वार्ता करूया. अ, सर, नागपूर पा महानगरपालिका अ, क्रमांक सतरामधून तुम्ही आ- उभे आहात. तुम्ही जनतेपर्यंत कोणते मुद्दे घेऊन जातात?
अ, सर्वप्रथम मी आपलं नाव सांगणार. मी दिलीप रमेश झलके. माझे राहणं इंदिरानगर दोनमध्ये राहतो मी. माझं एज्युकेशन बी ए ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी जनतेपर्यंत जे गव्हर्मेंटचे जे ए, अ, सुविधा आहे, जे आतापर्यंत जे नगरसेवकांनी आमच्यापर्यंत पोचवले नाही, मी ते पोचवायची कोशिश करणार. आणि जे हे आमची अ, जिल्हा परिषदची जी शाळा आहे त्याला मी इंग्लिश मीडियम बनवायची प्रयत्न करणार. आणि समोर मी जे नोटिसा येतात, जे रेल्वे पटरीवर ज्यांचे गरिबांचे घरं आहे ते अ, त्यांना नोटीस पाठवतात, त्यांना परेशान करणार, ते मी स- अ, सुप्रीम कोर्ट कोर्टापर्यंत मी त्यांना नेईन, अ, अप्रुव्हल टाकणार आणि मी त्यांना हक्क मिळवून देणार.
सर, अ, जो आपला सरकारी शाळा आहेत त्या बंद पडत आहेत आणि बेरोजगाराचा हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी जे रोजगार त्यांना जे बेरोजगार आहे त्यांना रोजगार देण्याचा कार्य करणार आणि जे सरकारी शाळा आहे त्याला तर मी सर्व प्र प्राधान्य देतो की त्यांना बंदून बंद नाही पडू देणार मी. आणि जे बंद करत असेल मी त्या त्यांच्या खिलाफ अ, कोर्टामध्ये केस टाकणार.
सर, प्रभाग क्रमांक सतरामध्ये अ, जनतेला तुम्ही काय आव्हान करणार?
अ, आम्ही जनतेला हेच म्हणणार की नव नवीन युवकांना प्राधान्य द्या आणि त्यांना पण पुढाकार घेऊ द्या. सुशिक्षित व्यक्ती आहो आम्ही आणि समोर आम्हाला म्हणजे समोर येणाऱ्या पिढीला तरुणांची गरज आहे, तर तुम्ही सर्व अ, प्रथम तरुणांना प्राधान्य द्या, चान्स द्या. आम्ही जनतेला आवाहन करतो की आम्ही आमचा पॅनल सिटी आहे, तुम्ही आम्हाला मतं द्या आणि आम्हाला निवडून आणा.
अ, आपल्यासमोर अ, अजून अधिकृत उमेदवार आहेत. सर, अ, प्रभाग क्रमांक सतरामध्ये अ, सांडपाण्याची अ, जे दुरावस्था आहे, अ, कुठं खंब्याला लाईट आहे, कुठे अ, खंबा आहे पण लाईट नाही, अशी अवस्था आहे. तुम्ही काय सांगाल? तुम्ही जनतेपर्यंत कोणते मुद्दे घेऊन जाता?
अ, सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही <clears throat> आमच्यासारख्या एक सामान्य गरीब उमेदवारांची तुम्ही मुलाखत करण्यासाठी आले आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून मी आभार मानतो आहे, अभिनंदन करतो आहे. आणि प्रभाग क्रमांक सतरा हा प्रभाग क्रमांक सतरा रामबाग इमामवेडा, इंदिरानगर, जाटतरोडी, धम्मनगर, अ, बारासिंगल, बोरकर नगर, चंद्रमणीनगर, विश्वकर्मानगर, उंटखाना असा इम- संपूर्ण प्रभाग मोठा उम प्रभाग आहे. आणि या प्रभागामध्ये अनेक अशा समस्या आहे. ते एक अशी समस्या नाही तर अनेक अशा समस्या आहे. आता तुम्ही जशा प्रकारे प्रश्न विचारला की खंबा आहे पण लाईट नाही आहे आणि रस्ते आहे परंतु त्या रस्त्याला जायला जागा नाही आहे, तर ही जी परिस्थिती आहे अनेक वर्षापासून, पंचवीस वर्षापासून अ, ज्या ज्या लोकांना प्रभाग क्रमांक सतराच्या लोकांनी चान्स दिला असे लोक ते खरे उतरले नाही आहे आणि कुठल्याही जनतेच्या जे काही डिमांड असते, जनतेची जे नीड असते ते पूर्णपणे करू शकले नाही. महानगरपालिकेमध्ये जो काही फंड येतो तो फंड यांनी बरोबर वापरणार नाही आणि जो काही फंड येत होता तो दलाली कमसनो क कमिशनखोरीच्या माध्यमातून यांनी आपले घरं भरले, आपले घरं बांधले, परंतु वस्तीचा विकास जसाच्या तसाच यांनी ठेवून ठेवला. त्यामुळे आजही या रामबाग इमामवाड्याची इंदिरानगर, जाटतरोडी, बारासिंगलच्या जन जनतेचा जो विकास व्हायला पाहिजे, वस्तीचा विकास व्हायला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. आणि म्हणून हे जे जनप्रतिनिधी ज्यांनी मागच्या वर्षी निवडून दिले होते ते त्यांनी त्यांनी फक्त आपापले मोठे मोठे प्लॉट बांधलेले आहे, मोठे मोठे घरं बांधलेले आहेत, परंतु जनतेच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. म्हणून आम्हाला या यावेळेस यावं लागलं.
सर, प्रभाग सतरामध्ये अ, अनेक उमेदवार असे धनदांडगे आहेत आणि तुम्ही सर्वसामान्यामधून अ, एक पीपल्स पार्टीमधून अ, उमेदवारी लढत आहात.
हो,
तुम्ही काय जनतेला सांगाल?
सर्वप्रथम People's Party of India Democratic हे बामसेफने निर्माण केलेली पार्टी आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये या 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 पार्टीच्या माध्यमातून इलेक्शन लढल्या जात आहे. कारण लोकशाहीला जिवंत ठेवायचं आहे आणि लोकशाही जिवंत तेव्हाच ठेवली जाईल जेव्हा मतदार बंधू भगिनी हे सगळेचे सगळे मतदानामध्ये सहभाग घेतील. आणि म्हणून आम्हाला या प्रभाग क्रमांक क्षेत्रामध्ये सर्वप्रथम नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये या प्रभागामध्ये तीन शाळा येतात. या तीन शाळेमध्ये इंग्रजी माध्यम म्हणजे सी बी एस सी पॅटर्नची जे पॅटर्न आहे ती पॅटर्न आम्हाला चालू करून पुन्हाच्या पुन्हा एकदा या शाळांना पुनर्जीवित करण्याचे काम आम्हाला करायचं आहे, डेव्हलपमेंट करायचं आहे. या प्रभागामध्ये दुसरी एक मागणी आहे की आरोग्यसेवा नाही आहे. आमच्या या प्रभागामध्ये आरोग्यसेवा नाही आहे. मेडिकल आहे पण मेडिकल काही कामाचं नाही आहे. तिथे बेड नाही आहे, तिथे सोनोग्राफी मशीन नाही आहे, तिथे डॉक्टर नाही आहे. प्रशिक्षित डॉक्टराच्या माध्यमातून रु जे गंभीर गंभीर रुग्ण आहे त्यांची सेवा केल्या जाते. रोज असे गंभीर रुग्ण तिथे भरती होतात. त्याच्यामुळे या प्रभागामध्ये नागपूर महानगरपालिकेचा जो फंड येणार त्या फंडच्या माध्यमातून आरोग्य सेवा, आरोग्य केंद्र आम्ही इथे उभारणार. त्यानंतर इथे सभागृह नाही आहे, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृह नाही आहे. कोणाला लग्न करायचे आहे, कोणाला समारंभ करायचा आहे तर त्यांना सभागृहाच्या बाहेर तिकडे लॉनवर किंवा मोठ्या मोठ्या सभागृहामध्ये जावं लागते. जर आम्ही आमचं पॅनल, आमची पार्टी निवडून आलो, आमच्या सिटी पॅनल निवडून आलं तर आम्ही प्रभागाच्या जनतेसाठी, प्रभागाच्या वस्तीतल्या मागणीसाठी आम्ही मोठं सभागृह या वसाहतीमध्ये आम्ही बांधू आणि त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये जे जे काही कार्यक्रम होतील त्यांच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देणार. तिसरं, मोठ्या प्रमाणामध्ये लायब्ररी नाही आहे या क्षेत्रामध्ये. मुलं आपापल्या घरी जाऊन अभ्यास करतात, घरी अभ्यास अभ्यास होत नाही. इथे एकच लायब्ररी आहे, पण त्या लायब्ररीमध्ये महानगरपालिकेची सुविधा नाही आहे, जागा नाही आहे. अशा वेळेस आता स्मार्टनेसचा जमाना आहे, स्मार्ट लायब्ररी आम्हाला चालू करायची आहे. त्यासाठी आम्ही प्रभागामध्ये जागा शोधू महानगरपालिकेच्या अंतर्गत आणि त्या ठिकाणी स्मार्ट लायब्ररी आम्ही उभारू आणि विद्यार्थ्यांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आम्ही तयार करू. अनेक अशा समस्या आहे, त्या समस्येसाठी आम्ही तत्पर आहोत आणि जनतेमध्ये जाऊ जाऊ आम्ही पब्लिकमध्ये आम्ही जागृत करण्याचं काम करत आहोत.
मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करणार, जे चुकी गेल्या पाच वर्षापासून, गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही चुकी करत आहेत, तुम्ही आता ती चुकी करू नका. जे वेल एज्युकेटेड जो हा जो आमचा पॅनल आहे हा वेल एज्युकेटेड पॅनल आहे, याच्यामध्ये कोणी अनपढ गवार नाही आहे, सगळे वेल एज्युकेटेड आहे, त्यांना जानकारी आहे. आणि म्हणून जनतेचे जे काही जनसमस्या आहे ते आम्ही हाऊसमध्ये झगडा करून आमच्या वस्तीच्या समस्या आम्ही मांडू शकतो. जो काही पैसा येतो आहे महानगरपालिकेच्या अंतर अंतर्गत प्रभागाच्या डेव्हलपमेंटसाठी ते आम्ही व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करू शकू. त्यासाठी आपण कोणत्याही जे काही भाजपच्या काँग्रेसच्या लोकांनी जे बाहेरचे उमेदवार या प्रभागामध्ये पॅराशूटप्रमाणे इथे आणलेले आहे, उतरवलेले आहे, अशा उमेदवाराकडे आपण प्रभागातल्या जनतेने लक्ष देऊ नये. आणि काही लोक जे घराणेशाहीचे लोक आहे, ज्यांनी आपापल्या पत्न्याही सुद्धा उभ्या केलेल्या आहे, अशाही लोकांकडे आपण प्रभागाच्या लोकांनी इमोशनल होऊ नये आणि एक गरीब घराण्यातले जे विद्यार्थी आहे जे आहेत अशा लोकांकडे आपण उमेदवार, आपण प्रतिनिधी निवडावा, जेणेकरून आपल्या वस्तीचा, आपल्या जनतेचाही विकास व्हायला पाहिजे. यासाठी People's Party of India Democratic आक्रमण युवक संघटना आणि प्रभाग क्रमांक जनतेच्या सं संपूर्ण प्रति संपूर्ण जनतेला आव्हान आहे की आपण यावेळी चांगला उमेदवार म्हणजे सिटीच्याच उमेदवाराला निवडून पाठवाल, एवढंच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करतो आहे.
आपल्यासमोर सोनाली बाबूलाल पांडे ह्या पण उमेदवार आहेत. ताई, तुमचा परिचय द्या आणि तुम्ही काय सांगाल, जनतेपर्यंत कोणते मुद्दे घेऊन चालले?
म, माझं नाव सोनाली बाबूलाल पांडे आहे. मी इंदिरानगर नंबर एकमध्ये राहते. मी जनतेला हे सा सांगणं सांगते की आपल्या वस्तीत अ, जे काही प्रॉब्लेम आहे ते बाहेरचे लोक येऊन सॉल्व नाही करू शकत. बाहेरचे उमेदवार तुम्ही जे निवडून आणता, को कोणी कुठे राहते मानेवाडा, कोणी चंदननगर, अ, आणि तिथे जेव्हा तुम्ही जाता तर ते असे म्हणतात की तो तुमच्यामुळे आम्ही निवडून नाही आले आहे, आ- आम्हाला आमच्या वस्तीतल्या लोकांनी निवडून आणलं आहे. तर मी त्यांना हे म्हणणं चाहते की तू तुम्ही वस्तीतल्या लोकांना प फर्स्ट प्राधान्य द्या आणि जे तुमच्या जवळपास राहतात, जसे ओपुल भाऊ हे इमानवाडामध्ये राहते आणि दिलीप झलके हे इंदिरानगर नंबर दोनमध्ये राहते आणि मी नंबर एकमध्ये राहते इंदिरानगर. तर तुम्ही फर्स्ट प्राधान्य तुमच्या वस्तीतल्या उमेदवारांना द्या, त्यांना निवडून आणा जे त्या गरिबीत राहतात आणि गरीबच गरिबाची अ, जाणीव ठेवू शकते. तर अ, तुम्ही आम्हाला चान्स द्या आणि आमची सिटीची हे बटन दाबून आम्हाला बहुमत अ, मताने विजयी करा.
निश्चित ही गरिबाची गरीबच जाणीव करू शकते असं ताईंनं म्हटलं आहे. आणि People's Party of India Democratic या पक्षाचे अधिकृत उमेदवार तिन्ही उमेदवार यांनी आपली अ, खंबीरपणे बाजू मांडलेली आहेत. अ, आपण बघत आहात आर आर मीडिया आणि Bheemkranti T V.
P I D क्या करेंगी?
समता का संघर्ष करेगी.
P P I D क्या करेंगी?
समता का संघर्ष करेगी.
अरे P P I D I है,
नई रोशनी लाई है.
P P I D I है,
नई रोशनी लाई है.
गोकुल भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गोकुल भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनाली ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे वारे सिटी, अरे वारे सिटी.
आक्रमण युवक संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आक्रमण युवक संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. ये सरकार वो सरकार,
चोर लुटेरों की सरकार.
ये सरकार वो सरकार,
चोर लुटेरों की सरकार.
रोजी रोटी दे न सकी जो,
वो सरकार निकम्मी है.
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा.